1.5 किलो बारीक रवा चाळून घ्यायचा. चाळून घेतलेला रवा मोठ्या डब्यात घालून पाणी घालून भिजत ठेवायचा. दुसऱ्या दिवशी यातील वरचे पाणी काढून पुन्हा स्वच्छ पाणी घालून चमच्याने हलवून झाकून ठेवायचं. तिसऱ्या दिवशीसुद्धा यातील वरचे पाणी काढून खाली राहिलेला चीक एका बारीक चाळणीने गाळून घ्यायचा. गाळून घेतलेला चीक झाकून ठेवायचा. चौथ्या दिवशी यातील वरचे पाणी काढून खाली राहिलेला चीक एका मोठ्या पातेल्याने मोजून घ्यायचा. जेवढा चीक भरलेला आहे तेवढे पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर अर्धा ग्लास पाणी काढून ठेवायचं. उकळलेल्या पाण्यात चीक घालून सतत चांगलं एकसारखं हटून घ्यायचं. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. झाकण ठेवून 10 मिनिटं मीडियम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं. हाताला पाणी लावून चीक शिजला आहे की नाही ते चेक करायचं. सोऱ्यात घालून कुरडई पाडून घ्यायच्या आणि 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र रव्याच्या कुरडया तयार झाल्या आहेत.